नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 30 ऑगस्ट, वार शनिवार आणि आज सोलापूर बाजार समिती गणपती मंडळाची पूजा व संगीत कार्यक्रम असल्यामुळे सोलापूर बाजारमध्ये निलाव खूप उशीर झाला. जे निलाव 10ला सुरू होत होतं, आज 1:30 वाजता सुरू झाला. त्यामुळे आज आपला व्हिडिओ खूप उशीरनं अपलोड होत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती पाहणार आहात. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता लाल कांद्याच्या बाजाराची स्थिती पहा. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण 85 गाड्याची आवक लाल कांद्याची झालेली आहे. आता भाव पहा. डॉलर मालाचे 17 ते 18 रुपये, मुक्कल मालाचे 14 ते 16 रुपये, मिडियम मालाचे 12 ते 14 रुपये, गोल्टा गोल्टीचे 7 ते 12 रुपये आणि सुपर कांद्याचे 19 ते 20 रुपये. हे 19 ते 20 रुपये क्वचित ठिकाणी गेलेला आहे आणि कांदा जर फुल ड्राय आणि व्यवस्थित निवड केले असले तरच हे भाव भेटत आहे. आज सोलापूर बाजारमध्ये तुम्ही भाव स्थिर पाहू शकता का? तर आज काल एवढेच आवक सोलापूर बाजारमध्ये लाल कांद्याचे झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पांढऱ्या कांद्याच्या बाजाराची स्थिती पहा. आज एकूण 5.5 गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये पांढऱ्या कांद्याची झालेली आहे. आता भाव पहा. मुक्कल मालाचे 18 ते 20 रुपये, मीडियम मालाचे 15 ते 17 रुपये, गोल्टा गोल्टीचे 10 ते 14 रुपये आणि सुपर कांद्याचे 21 ते 23 रुपये पर्यंत तुम्ही बाजार भाव पाहू शकता. आणि हे 21 ते 23 रुपये भाव सुपर व्हाईट कांद्याचे गेलेले आहे, ज्यात थोडंही डागील व हिरवं पिवळं माल नाही. सोलापूर बाजारमध्ये आज एक गाडीची आवक पांढऱ्या कांद्याची कमी असूनही आज भाव तुम्ही स्थिर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेश येथील निर्यातची अपडेट जाणून घ्या. तर बांगलादेश येथील माझे एक व्यापारी मित्र आहेत, यासीन अली नावाचे. त्यांनी भुमरा लँड पोर्ट येथे कांद्याचे व बटाट्याचे व्यापार करतात. त्यांनी मला व्हिडिओ कॉलद्वारे तिथली स्थिती आणि निर्यात इम्पोर्ट परमिट बद्दल न्यूज सांगितले. त्यांनी म्हणले 5 तारखेपर्यंत बांगलादेश येथील या व्यापारींना इम्पोर्ट परमिट जल्दी भेटू शकतो आणि व्यापार जल्दी जल्दी सुरू होऊ शकतो. तर भारतातून बांगलादेशमध्ये भुसार माल म्हणजे गहू आणि तांदूळ निर्यात अजून होत आहे. व्यापारी मित्रांनो, लाल व पांढऱ्या कांद्याच्या खरेदीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला लाल व पांढऱ्या कांद्याच्या विक्रीसाठी संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले दर काढून तुम्हाला तुमच्या मालाचे रोखपट्टी देऊ आणि सर्व शेतकरी व व्यापारी मित्र आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.